या सगळ्यांनी ना आपल्याला दुसऱ्या बनवलंय का नाही? ह्या दोघांनी फिक्स करत चालले की कोणाचं बघत असते. त्यांच्यापेक्षा कडक लागतो.
Hello
माईक आहे, माईक आहे.
hello
timing कमी आहे जरा, फास्ट fast.
hello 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 hello.
हा, एक एक गन, एक शॉर्टकट घ्या गन.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. इथे सर्व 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 रसिक प्रेक्षकांना आमचा मानाचा नजर. कुठल्याही कार्याची सुरुवात करायची म्हटलं की पहिली प्रथम गणपती बाप्पाचं पूजन केलं पाहिजे, त्याशिवाय कुठल्याही कार्य जिथे सिद्धीला जात नाही. अगं सखी, तुझी तयारी झाली का ग?
अगं झाली ना.
तू काय घेतलंस ग पूजेसाठी?
हे गणपतीच्या आवडीचं.
अगं काय घेतलं सांग पटकन.
अगं पंचायती घेतलं ना पूजेसाठी तयार. तू काय घेतलं ग?
अगं मी घेतलं उकडीचे मोदक.
हो का?
हो ना बाई.
तू कोकणातली आहेस का?
अगं मी कोकणातले आहे, मी घेतले उकडीचे मोदक आणि निघाली मग पूजेला.
कसं जायचं पूजेला?
जायचं कसं पूजेला?
घ्या फास्ट फास्ट.
फास्ट घ्या की.
घ्या की तुम्ही. ए तुम्ही घ्या की. हा हा हा. तुम्ही घ्या की.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे,
आता नेहमीप्रमाणे गण झाला. गाण्यानंतर काय होते का?
अगं गाण्यानंतर येते ती श्रीकृष्णाची गवळण.
कशी गायची गवळण?
कशी गायची
सांग बरं.
हॅलो.
नको चलो रे नंद किशोरा, नको सोडू वेणी, धरलेला हात सोडू तू कृष्ण, जाऊ देवी कन्यालोनी कान्हा रे, जाऊ देवी कन्यालोनी.
गोकुळतारी तू वनमाली गवळणी साऱ्या कर्मावरी, गवळणी साऱ्या कर्मावरी, तुझी रांगडी रीत काना तुझी रांगडी, रीत काना तुझी रे राणी बरी, रीत कृष्णा तुझी रे राणी बरी.
गवळण कर्मावरी बांगडी गबाई माझी बांगडी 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 बांगडी
घागर घेऊन पाण्याची जाता येतन जाता मला अडविता,
हे चलता माडवीचा हे
घागर घेऊन पाण्याची जाता येतन जाता मला अडविता, प्रीत काना तुझी रांगडी रांगडी, प्रीत काना तुझी रांगडी, प्रीत काना तुझी रे नाजवरी, प्रीत कृष्णा तुझी रे नाजवरी. बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी, बांगडी बांगडी. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ सगळ्यांनी.
ए फास्ट फास्ट. ए राम राम उठा, राम राम कर.
अय, राम राम मंडळी.
राम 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 राम.
अमरावती
राम राम.
अमरावतीचा राजा
जेवलाय का?
नाही.
तेहतीस कोटी देवांचे राजे देवेंद्र यांच्या द्वारपाल हा आणि मी. टाइम कमी आहे.
नाही नाही, टाइम कमी आहे तर साडू साडू नंतर.
हा हॅलो.
ए फास्ट फास्ट घ्या.
हा बरोबर आहे.
पहारा आपला बरोबर ठेवला पाहिजे. महाराजा यायची वेळ झालेली आहे.
थांब जरा, जरा थांब. ए, जरा थांब. अरे त्यांना कॉर्डलेस द्या ना, तिथं वर लावा ना. अहो त्याच्या बोला की चालतंय, घेतोय आवाज.
हॅलो.
हा का जर इचकटा मला काय?
आ आ अरे दीपक जळतो तयाची केलं तर पाहिजे, अगरबत्ती जळती तयाला सुगंध पाहिजे.
शेवट करायचं.
बरोबर आहे.
अरे गाणाऱ्या गायिकाला थोडा ज्ञानाचा छंद पाहिजे, आणि ऐकणाऱ्या श्रोतजनांच्या मनी थोडा आनंद पाहिजे.
वा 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 वा.
या ठिकाणी मानाई देवीच्या भंडार निमित्त आपण आलोय, तेव्हा आपण काहीतरी देवाचं म्हणूया.
बाकी काय म्हणायचं?
आणि गोंधळाच्या पायामध्ये वाजे तुझी चाल ग, आणि गोंधळाच्या पायामध्ये वाजे तुझी चाल ग, आणि आई ग मानाई देवी भोळ्या भक्ताला तू पाव ग, आई ग मानाई देवी भोळ्या भक्ताला तू पाव ग, आई ग मानाई देवी भोळ्या भक्ताला तू पाव ग.
आगमना देवी भोळ्या भक्ताला पावग, आगमना देवी भोळ्या पावग, आगमना देवी भक्ताला पावग,
वा अरे वा, शाबास देवाचा दरबार. वा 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 वा,
गोंधळाच्या पायामध्ये वाजे तुझी चाल ग, गोंधळाच्या पायामध्ये वाजे तुझी चाल ग,
हा
आणि आई ग मानाई देवी भोळ्या भक्ताला तू पाव ग, आई ग मानाई देवी भोळ्या भक्ताला तू पाव ग, आई ग मानाई देवी भोळ्या भक्ताला तू पाव ग.
शाबास, काय देवाचा गोंधळ चाललाय. वा रे वा वा वा. काय
आगमना देवी भोळ्या भक्ताला पावग, आगमना देवी भोळ्या भक्ताला पावग.
दरबार, वेळ फार कमी आहे.
होय
आपण इथं टाइमपास बराच केला असता.
हा
कोणी सांगितलं वेळेची दोन मिनिटं देखील येणार नाही.
बरोबर आहे.
म्हणून हा इंद्रदेवाचा दरबार आहे आणि इंद्रदेवाच्या दरबारात वेळ नाही. इंद्रदेवाच्या ठिकाणी आले, ओळखलं का तुम्ही?
ओळखले की आगे मग उतरू का?
शाबास. ए,
हरामखोरा, लाज वाटत नाही तुला काय रे? एक एक नाही सदा सुखी देव इंद्राचा दरबार आहे आणि तो दरबार अरे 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 इकडे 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 इकडे. रे फालतू हरामखोरानो, ताबडतोब या ठिकाणी तेहतीस कोटी देवाची तीनावर तीन नाही, तेहतीस कोटी देवाची सभा आयोजित करायचे. सर्वांनी ताबडतोब निमंत्रण करा.
या या ब्रह्मदेवा, विष्णुदेवा.
या या देवाचे देव तेहतीस कोटी देव, अहो तुम्ही आमच्या दरबारात आलात, कितीतरी आमच्या दरबाराला आनंदी आनंद झालाय. आणि देवा तुम्ही आलात म्हणून ह्या अमरावतीमध्ये अति आनंद झालाय. तुम्ही बसून निश्चिंत घ्या. आपल्या मनाचं मनोरंजन करण्यासाठी मी या ठिकाणी नृत्यांगना बोलवत आहोत. दरबार शाबास, ताबडतोब नृत्यांगना या ठिकाणी. येऊ द्या आता.
लागली चाहूल गे, आई तुझं म्हटले पाऊल गे, अगाई तुझं न केलं गे मनाई माता, अगाई तुझे न केलं गे.
चालू झालं पाहिजे.
तुझे मने तुझे मने खरंच तुझे मने
वा वा
जीवनाचं सोनं झालं, जीवनाचं सोनं झालं, जीवनाचं सोनं झालं गे.
लागली चाहून गे उमटल पाहून गे, लागली चाहून गे उमटल पाहून गे, आई तुझे माता, आई तुझे न केले गे, तुझे जीवनात सोनं झाले गे, तुझे जीवनात सोनं झाले गे, तुझे जीवनात सोनं झाले गे.
जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
देवाऱ्यात तुझ जीवा पाडे, देवाऱ्यात तुझी तुझ जीवा पाडे, बरकत ही झाली माझी सुखामय दिवाडे.
ए नरगे राग झाली माझी सुखामध्ये वाडे, नरगे राग झाली माझी सुखामध्ये वाडे.
आनंदाने आनंदाने माय गुण भरुंदाने, तुझे पाखेड झाले गे मानाई माता, तुझे पाखेड झाले गे, तुझे येण्याने जीवनात सोनं झाले गे, तुझे येण्याने सोनं झाले गे, जीवनात सोनं झाले गे.
जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
समाजाई नव्हती सकाळी, नव्हतं नव समाजाई नव्हती सकाळी, भाग्यवंत घरी ये ग मानाई.
भाग्यवंता घरी एक एक मानाई बाई, भाग्यवंता घरी माझे एक मानाई बाई.
माय नाही भरणार गे, पडली अन बोल गे मानाई माता, पडली अन बोल गे, तुझे येण्याने जीवनात सोनं झालं गे, तुझे येण्याने जीवनात सोनं झालं गे, तुझे येण्याने जीवनात सोनं झालं गे.
तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
गेला. अहो शंकर भगवान, अहो देवा, हे काय केलं देवा? अहो देवा, या नृत्य गायनामध्ये दंग असताना तुमचा हातातला डमरू अहो तो जमिनीवर पडलाय. अहो हे काय केलं देवा? देवा, काही काळजी करू नका देवा, मी तुम्हाला तो उचलून देते देवा.
ठीक आहे.
थांब माते, थांब माते, हा डमरू तू उचलू नकोस. हा डमरू जर तू उचललास तर या तीन ताळामध्ये घोर अनर्थ घडेल आणि त्याची मग सर्वस्व जबाबदारी असेल. परंतु माते, हा डमरू ज्या ठिकाणी पडलेला आहे तेथेच राहू दे, या डमरूला कोणी हात लावू नका.
ठीक आहे देवी, चल आपण निघून जाऊ.
ठीक आहे देवा, जशी तुमची इच्छा.
भाड्यांची संपली, समोरच्या मंडळात भारी. या पात्राचा अर्थ असा आहे, शंकराचं डमरू पडलं, पार्वती उचलण्यासाठी गेली, त्याला ऋषीने थांबवलं. डमरू उचललं तर तीन तास सप्तपथामध्ये अनर्थ होईल आणि सगळी दुनिया लटपटल, तुम्ही हात लावायचे नाही. डमरू कोणी उचलला, समोरचं मंडळ उचलून दे.
सांगतील सांगतील.
हा महाराज, पण इंद्रदेवाच्या दरबारात शंकराचा डमरू पडलेला आहे बरं का.
हॅलो,
इंद्रदेवाच्या दरबारात शंकराचा डमरू पडलेला आहे, तो उचलायचा आहे.
हॅलो पप्पू.